नमस्कार, जय महाराष्ट्र. पेणधर मेट्रो स्टेशन पासून 5 मिनिटाच्या अंतरावरती सर्व सुख सुविधांसोबत घेऊन आले असा लक्झरी असा प्रोजेक्ट. ग्राउंड प्लस 14 फ्लोअरचा टावर. याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे 1 BHK, 2 BHK flats चे ऑप्शन्स. यामध्ये तुम्हाला भेटणार आहे garden, gym, swimming pool, club house पासूनच्या सर्व सुख सुविधा. स्टेशन पासून फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती. इथे तुम्हाला भेटतंय स्टेशन 5 मिनिटाच्या अंतरावरती, इंटरनॅशनल एअरपोर्ट 25 मिनिटाच्या अंतरावरती, स्कूल कॉलेजेस 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. हा आहे माझा 1 BHK flat. 10 bye 14चा living area तुम्हाला भेटते, अटॅच स्पेशियस अशी बाल्कनी. हा आहे माझा किचन एरिया, 7.5 बाय 8चा किचन, त्याला अटॅच तुम्हाला भेटेल पुढे बाल्कनी. हा आहे वॉशरूम एरिया. हा आहे माझा बेडरूम स्पेस. 9 बाय 12.5चा बेडरूम एरिया भेटतो विथ अटॅच मास्टर बेडरूम सोबत. मास्टर बेडरूमचा वॉशरूम, सर्वात मोठा बेडरूम एरिया प्लस त्याला अटॅच बाल्कनी स्पेस. 1 BHK तुम्हाला भेटेल 35 लाखापासून स्टार्टिंग प्राइस आहे. एरिया आपल्याकडे डिफरंट डिफरंट व्हेरियंट मध्ये अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला भेटेल सर्व सुखसुविधा, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सर्व काही सुखसुविधा भेटतात. यामध्ये तुम्हाला भेटणार आहे modular kitchen free. Offer limited time साठी अवेलेबल आहे. लवकरात लवकर साईट व्हिजिट करा, बुकिंग करा. साईट व्हिजिट साठी आपल्याकडे पिकअप अँड ड्रॉप फ्री आहे. जबरदस्त असा प्रोजेक्ट आहे. लोकेशन पेणधर मेट्रो स्टेशन पासून 5 मिनिटाच्या अंतरावरती. मी आहे अर्चना. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधून साईट व्हिजिट आणि बुकिंग नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.